उद्याच्या तीस तारखेला सांगोला शहर विकास आघाडीच्या प्रचाराच्या निमित्ताने या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी उद्या दुपारच्या सत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये येणार आहेत या शहर विकास आघाडीचे उमेदवार सन्मान्य नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय मारुतीवा आणि प्रत्येक प्रभागातले तेवीस उमेदवार यांच्या प्रचारासाठी देवेंद्रजी येणार आहेत आपण सर्वांनी या शहरातल्या शहर विकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्ते आणि मतदार माता भगिनी वडीलधारी मंडळी तरुण यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही विनंती करतो आपल्याला इतरांसारखं बाहेरून माणसं आणायची गरज पडत नाही आणि उद्याच्या प्रचाराच्या सभेनंतर अरुदियाबा किती हजाराच्या लीडने येणार हे ठरणार आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं